ठिकाणी आज वैकुंठवासी विठ्ठलदादा गोपीनाथ पाटील वाघ, गंगा भागीरथी गिरजाबाई विठ्ठलराव पाटील वाघ यांच्या पहिल्या पुण्यस्मरणानिमित्त ज्ञानेश्वरी पारायण, श्रीमद भागवत कथा तसेच भजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी 8 फेब्रुवारी 2025 शनिवार या दिवशी भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व भाविक अगदी प्रेमाने आनंदाने या ठिकाणी हजर आहेत. त्यामध्ये हरिभक्तपरायण महाराष्ट्रातील दिग्गज तबला वादक संजयजी महाराज भोसले, हरिभक्तपरायण डॉक्टर प्रकाश महाराज वाघ, हरिभक्तपरायण बाळासाहेब पाटील वाघ, हरिभक्तपरायण दत्तात्रय पाटील आवारे, हरिभक्तपरायण काकासाहेब महाराज आवारे, हरिभक्तपरायण सुरेश महाराज आवारे, हरिभक्तपरायण गणेश महाराज शिंदे, हरिभक्तपरायण शिवनाथ भाऊ वाघ, हरिभक्तपरायण भागवताचार्य सुरेश महाराज वाघ, हरिभक्तपरायण रमेश महाराज वाघ, हरिभक्तपरायण प्रकाश महाराज वाघ, हरिभक्तपरायण विलास महाराज वाघ सर्वांनी या ठिकाणी आपली उपस्थिती ठेवलेली आहे. तरी सर्वांना या कुटुंबाच्या वतीने द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहे. तरी आता या ठिकाणी आपण रूप पाहता लोचनीपासून सुरुवात करीत आहोत. जय जय रामकृष्ण हरी झालेला आहे.
हॅलो, या ठिकाणी ख्यातनाम गायनाचार्य आमचे परममित्र रावसाहेबजी महाराज पठाडे यांचीही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती आहे, त्यांचेही धन्यवाद.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप लोचनी लोचनी रूप पाहता लोचनी लोचनी. सुख झाले, सुख झाले साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
विठ्ठल
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देवी वर, देवी वर, देवी वर. बा आ आ आ
बाप रखुमा देवी
बाप रखुमा देवीवर बाप रखुमा रखुमा देवीवर बाप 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 रखुमा देवीवर देवीवर दे बाप रखुमा आ आ बाप रखुमा।
बाप रखुमा देवी बाप रखुमा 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 सगुणा बाप रखुमा देवी बाप रखुमा देवी बाप रखुमा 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 बाप रखुमा देवी वरो बाप रखुमा देवी वरो बाप रखुमा हे रखुमा देवी.
तो हा विठ्ठल तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा.